वर्गाच्या कविता शिकणार आहोत. कवितेचं नाव आहे It's a Small World. It's a Small World अशा कवितेचं नाव आहे. कवी असं म्हणतो की it's a world of laughter, a world of tears, it's a world of hopes and a world of fears. म्हणजेच कवी काय म्हणतोय पहिल्या ओळीमध्ये? It's a world of laughter म्हणजे हे जग जे आहे ते जग सगळं हास्याचं भरलेलं आहे. दुसऱ्या ओळीमध्ये कवी काय म्हणतोय की a world of tears. Tears म्हणजे काय? आपल्या डोळ्यामधून निघणारे अश्रू, की हे जग अश्रूनं पण भरलेलं आहे. It's a world of hopes. Hopes म्हणजे काय? आशा. प्रत्येकाला वेगवेगळ्या गोष्टीची आशा असते. कधीतरी आपण शिकून मोठे होणार, मी सातवीतून आठवीच्या वर्गात जाणार, आठवीच्या वर्गातून नववीच्या वर्गात जाणार, उद्या मला कबड्डीच्या सामन्यामध्ये पहिला नंबर माझा येणार. हे होप्स आहेत. होप्स म्हणजेच काय? आशा. आणि अजून काय कवी म्हणताय? And a world of fears. Fears म्हणजे काय? फिअर्स म्हणजे काय? भीती आहे. आपल्याला कसली तरी भीती पण वाटते आपल्याला. मग कसली भीती आहे आपल्याला? कोणाला नापास व्हायची भीती वाटते, कोणाला शाळेत यायची भीती वाटते, तर कोणाला अभ्यासाची भीती वाटते, कोणाला पावसाची भीती वाटते, कोणाला अंधाराची सुद्धा भीती वाटते. म्हणजे भीती कशाची वाटू शकते. असं नाही की आपल्यासमोर कोणीतरी भूत आलाय, कोणतरी राक्षस आलाय म्हणजे भीती वाटतं, असं नाही राजा. भीती आपल्याला कशाची वाटू शकते. पण पुढे कवी काय म्हणतो ते फार महत्वाचं. बघूया आपण पुढे काय म्हणतो कवी.
आणि कवितेच्या माध्यमातून कवीने आपल्याला खूप सुंदर असा संदेश दिलेला आहे.
बघा जरा पुढे.
चला तर मित्रांनो, काय संदेश आहे हे कवितेच्या माध्यमातून अभ्यासूयात.
बघा जरा.
It's a world of laughter. Laughter म्हणजे हास्य किंवा हसू.
हसू.
A world of tears. Tears म्हणजे अश्रू. It's a world of hopes. Hopes म्हणजे आशा. And a world of fears. Fears म्हणजे भीती.
Fears म्हणजे काय?
There's so much that we share that it's time we were aware. Aware म्हणजे जाणीव.
Aware म्हणजे काय?
It's a small world of
Aware म्हणजे